साई, काय काय? कोणाचा? माऊलीचा? अरे, तो माऊली शाळेत जायले साई. त्यांनी लॉक करून घेतलाय तो ट्रॅक्टर. कसं काय चालवशील तू, सांग बरं. काय वडायचं? पण ते आपल्याला नाही आलं म्हणजे काय करायचं, सांग बरं. तेव्हा असं लागतो म्हणून म्हटलं नको. ते माऊलीची सिस्टीम माऊलीलाच माहिती आहे. एक काम कर, माऊली आला का, हे बाय साई, इकडे मी तुला काय सांगते, इकडे ये. माऊली किती वाजता शाळेतून येतो माहिती का? हे बाय, 2 वाजता माऊली शाळेतून आला का मग मी तुला आहे ना माऊलीला सांगल, माझ्या साईला एक चक्कर द्या, चालेल का? बरं, तुला चालवा एक बाईट दे तर सायकल खेळ. चाल तू, ती सायकल तुला द्यायला ना माऊलीनी, मग खेळ. आपण नीट केली, तू खेळायची ती. बस चल, बस चल, घे सायकल घरी चल बरं. हम्म? दादा, हाताच्या लागल नाही तर हे बाई, ह्या ट्रॉलीत बसतो का? ट्रॉलीत बसतो का? ट्रॅक्टरच्या बसतो ट्रॉलीत? बस ना दादा.
मग तू ये मागं.
मला नाही वाटत साई, कसं काय वाढणार आहे मी? त्यांनी हवा इकडं ही चावी राहते ना, ही हा कॉक लॉक करून गेले आणि त्याचं पेट्रोल बी संपेले, दिसतंय का?
हे काय खाली?
ते एवढे एवढेच, एवढ्या एवढ्या पेट्रोल मध्ये नाही चालू होत. माऊली थोड्या वेळाने आला का मग मी माऊलीला सांगाल, साईला एक चक्कर चालवाया द्या साईच्या हाताने, चालेल का? हम्म?
मी म्हणते इकडे.
कुठं? इकडं काय आता त्यांचा बगीचा आहे दादा माऊलीचा इकडं.
आपलं बी आहे ना मग.
आपला बगीचा इकडे ह्या बाय, आपल्या बगीच्यात काय काल झालं का? काय काय? कुठे क्रॅक टॅक्स कुठे?
दिसलं का?
ते क्रॅक टॅक्स नाहीये दादा.
मम्मी, करतो.
कोरपड कशाला
लावायला.
लावायची का तुला डोक्याला? मऊ केस होते त्यांनी.
अगं मम्मी, आपण हे करू नका शकतो मम्मी, केरीचं पान.
हा, केळीचं पान कशाला लागतंय तुला?
पपई, पपई.
कच्ची ती पपई. हे बघ, या झाडाला पिकले का पाहू ये बरं. कच्ची आहे रे साई अजून.
मम्मी, एक केले.
कुठे पिकेले? कच्च्या आहे बाय, सगळ्या कच्च्या आहे अजून. एक बी पिकेल नाही ना दादा.
मम्मी, एक लय मोठी ढेबरी.
हा, ढेबरी हाय दिसतंय मला पण, मग कच्च्या आहे ना.
केरीचं पान तोडून दे ना.
केळीचं पान तोडू?
ते होतं, ते होतं.
ओ बाबू, एवढं वर हात पुरल कसा आहे?
ते.
कोणतं?
ते.
ते सगळ्यात मोठं नको, तो कवळा कोंब आहे, आतू गागल.
तो मोठा.
इरून देऊ का तोडून छोट एक? आतू गागल ना दादा.
मान मोठी लागते. ठेव मग.